नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शेळी पालनासाठी उपयुक्त असे गिरिपुष्प झाड या विषयावर एक व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, Sheli Palan करताना शेळ्यांचा चारा व त्याचे व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचे असते. शेळ्यांना चारा म्हणून बरेच पर्याय उपलब्ध आहेत. <clears throat> पैकी काही झाडे झुडपे असे असतात की ज्या रानात सहज उपलब्ध असतात, परंतु त्याबद्दल आपल्याला माहिती नसते. अशाच झाड म्हणजे गिरिपुष्प. हे झाड शेळी पालकांसाठी वरदानच म्हणावे लागेल. गिरिपुष्प झाडाची वैशिष्ट्ये. गिरिपुष्प हे एक मध्यम आकाराचे झाड असून या झाडाची उंची 10 ते 12 मीटरपर्यंत असते. झाडाला फुले ही फांदीच्या अशा टोकाला येतात की ज्या फांदीला पाने नाहीत. फुलांचा गुच्छ असून फुलांचा रंग फिकट गुलाबी असतो. गिरिपुष्प हे झाड गाय, बकरी, मेंढी यांच्यासाठी उपयुक्त असे खाद्य आहे. यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असल्यामुळे जनावरांसाठी उपयुक्त आहे. या झाडाची चारा म्हणून कटाई आपण दर 2 ते 4 महिन्यात करू शकतो. त्यामुळे टिकणारा हिरवा चारा आपल्याला उपलब्ध असतो. उन्हाळ्यात जेव्हा बाकीच्या झाडाची पानगळती होते तेव्हा गिरिपुष्प या झाडाची पाने हिरवीच राहतात. त्यामुळे उन्हाळ्यात चाऱ्याची उपलब्धता राहते. गिरिपुष्प हे झाड जमिनीतील नायट्रोजन वाढवण्यास मदत करते. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होते. परिणामी खतावर होणारा अतिरिक्त खर्च कमी होतो. गिरिपुष्प हे झाड जलद गतीने वाढणारे असल्यामुळे पशुखाद्य म्हणून लवकर तयार होते. गिरिपुष्प हे झाड परजीवीनाशक म्हणून सुद्धा उपयोगात येते. आपल्या जनावरांना गिरिपुष्प झाडाचा पाला पासून बनवलेल्या पेस्टने चोळून आंघोळ घातल्यास परजीवीपासून सुटका मिळते. असे बहुगुणी असलेले गिरिपुष्प हे झाड आपल्या शेळी पालकांना एक निसर्गीय वरदान आहे. चला तर मित्रांनो, पुढेही अशाच शेळीपालनसंबंधी नवीन नवीन उपयोगी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओवर खालील सबस्क्राईब या चॅनलला क्लिक करा. धन्यवाद.